बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आतापर्यंत बावधनमध्ये जेवढ्या जेवढ्या खरेदी झाल्या तेवढा दाखवण्याचा छोटासा प्रयत्न बावधन खिलारकडून आपण करत आहोत. तर आता आपण
मी धनंजय मारुती पिसाळ. माझ्या वडिलांनी हा बैल पांढऱ्याची वाडी येथील भीमा तरटे यांच्याकडून खरेदी केलाय. का बसल्या बसल्या 2 मिनिटात या बैलाचा व्यवहार काल झाला पसंत पडल्यानंतर.
बरं, ह्याच्या अगोदर काय आपण बैल बघितला का?
ह्याच्या अगोदर मी बरीच बैल बघितली पण पसंत काय पडली नाहीत.
बर.
हा, बरे बैल बारीक असायची किंवा जास्त किंमत सांगायची.
बर.
त्यामुळं आपल्या अपेक्षेप्रमाणे बैल भेटला म्हणून काल खरेदी केला. 2 मिनिटात काल व्यवहार झाला बैलाचा.
बर, तिघांची इच्छा होती का कसं काय आपलं का नाना म्हटलं म्हणून का कसं काय?
हा, दोन शब्दात. काय?
का आपलं तिघांचं ठरलं?
नाही नाही, आमच्या तिघांची बी इच्छा होती बैल घ्यायचा म्हणून.
होय, ह्या वर्षी बैल घ्यायचा.
या वर्षी बैल घ्यायचा म्हणून.
बर, चाललं बावधन खिलारला.
हा, नानांनीच बैल बघितला, नानांनीच पसंत केला, नानांनीच खरेदी केला.
हा.
सगळी शाळा घेऊन आला दुपारी.
तर आता आपली खरेदी झाली तर कशा पद्धतीने काय?
बावधन बगाडासाठी नविन खरेदी घेतली. बऱ्याच वर्षापासून इच्छा होती की बगाडासाठी बैल पाहिजे होता. ह्याच्या आधी पण बैल होती, पण मध्यंतरीच्या काळामध्ये 2-3 वर्षानंतर बैल नव्हता.
बर.
पण या वर्षी म्हणलं घ्यावा म्हणून पसंत पडला. मग बघा गेलं त्यावेळेस पसंत होता म्हणून घेतला.
बरं, आता बैलाची पारख कशा पद्धतीने आपण केली?
पारख म्हणजे सर्व काही त्याच्यात आहेत, पण चांगला दिसला म्हणून घेतला.
बर, ह्याच्या अगोदर काय आपण बैल बघितलेले?
ह्याच्या आधी काय नव्हती बघितली, पण इच्छा होती त्यामुळं.
बर, आता ह्याच्या अगोदर आपल्याकडे बैल होऊन गेली, काय एखादा बैल आठवतोय का आपल्याला चांगलं काम केलं बघा ह्याच्यात?
ह्याच्या आधी हिरा होता, पण भरपूर ताकद होती, कायम दुर्वीमध्ये असायचा.
हा.
अजूनही त्याचा फोटो आमच्या घरामध्ये आहे.
या.
पण त्या बैलागत आजपर्यंत आम्हाला बैल लागला नाही.
होय.
त्या बैलाची कायम आठवण आमच्यासाठी आहे.
तो बैल कुठून आणलेला काय?
गेलं.
तो वेलंग मधून आणला. आमच्या
किती तरी साधारण किती म्हणजे खोंड होता बघा.
अंडेलपणातच तो बैल आणलेला.
बर.
आणि
16 वर्ष दावणीला होता.
16 वर्ष दावणीला होता.
16 वर्षापर्यंत दावणीला होता.
16 वर्ष.
बर. आणि आता बैलाला खुराक काय काय चालू, म्हणजे आज आणलाय आपण का काल आणलाय?
काल आणलाय.
मग आता काय खुराक नवीन धावून येऊन आणलाय काय?
शेंगदाणा पेंडन भुसा आहे.
होय.
गावावर ते म्हणजे होईल आता एक 4-5 दिवसात होईल चालू.
बरं, आता ह्याच्याकडून काय आहे? रानातली कामं काय, बैल आता त्याला झोपाय कसं काय, ट्रेनिंग कसं देणार आपल्या बावधनच्या बगाडात?
कारण गेल्या वर्षी ना दुर्वी वडलेली आहे. ट्रेनिंगचा काय प्रश्नच येत नाही, खेळायला बैल आहे.
बर, म्हणजे माहितीचं बैल आहे आपल्या.
माहितीचा बैल आहे, काम चांगला करायला अशी आशा आहे.
बर, मग आता ह्याला ट्रेनिंग कशा पद्धतीने देणार तुम्ही वावरात? आपल्या लाकडाचं
वावरात आता लाकडाचं ट्रेनिंग चालू होईल.
हो, पण अजून 2 महिने बगाडाचं तयारीला आपल्याला अवकाश आहे.
नाही.
तयारी आपण एक महिनाभर अगोदर करतो.
हा.
तर ह्याच्या अगोदर काय वावरात कुठं काय झोपणार, कसं काय? नियोजन काय असणार?
वावरात आता आता बघू, आहेत आपले मित्रांचे बैल, प्रशांत पिसाळ, आकाश पिसाळ यांच्या बैलांवर बघूया कसा चालतोय काय होतंय.
हा. बर. आता तुम्ही काय करता, शेती काय काय करता?
आम्ही शेतीच करतोय.
बर, मग आता बाकी काय गुरु असतील की आपल्याकडे, जनावर काय?
बाकी गाय आहेत याच्यात मधल्या आणि हा बैल आता घेतला.
हा. बर. बगाडाबद्दल काय सांगाल? बगाड कशा पद्धतीने असतं तुमचं काय?
बगाड सर्व लाकडी असतं, फक्त कण्याला दगडी चाक असतात, त्यात कुठेही लोखंडाचा वापर नसतो.
हा. हा. बर.
आणि बगाड फक्त बैलाच्याच साह्यानं ओढलं जातं.
बर. आणि त्याचं वैशिष्ट्य काय असतं की बाबा का म्हणून ती बगाड काढलं जातं काय, त्याबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला, की बाबा नवस का असतो काय?
नवस म्हणजे घरामध्ये काय अडचण असेल तर नाथसाहेबांना नवस बोलला जातो.
हा. बर.
तो नवस पूर्ण झाल्यानंतरच कौलाला बसलं जातं.
बर.
तर कौलाला बसल्यानंतर नाथसाहेब ज्या ज्या भक्ताच्या नावाने उजवा प्रसाद देतील त्याच्यावरच बगाड येतो.
हा. बरं, आता आपला नवस आहे, नवस आपला बी एक नवस, तुमच्या दोघातलं कोण बसत?
आम्ही दोघंही बसतो. मी माझ्या वडिलांच्या नवसाच्या प्रती बसतोय आणि माझा भाऊ आईच्या नवसाच्या प्रती बसतोय.
बर. म्हणजे आपले बावधनच्या बगाडासाठी दोन नवस आहेत.
दोन नवस आहेत. बऱ्याच वर्षापासून नवस रखडलेली आहेत.
बरं, साधारण आता किती वर्ष झाली साधारण?
जवळपास 30-40 वर्षापासून नवस असेल माझ्या वडिलांचा.
पहिला.
हा पहिला. आणि नंतर माझ्या भावानं आईसाठी केलेला आहे.
बर, काय कशासाठी म्हणजे काय आहे?
आई आजारी असायची, त्यासाठी नवस केलेला भावाने. आणि वडील स्वतःसाठीच नवस केला, ते पण आजारी होते, त्याच्यासाठीच त्यांनी नवस केलेला.
बर. बर.
आणि तो नवस पूर्ण म्हणजे होण्याची वेळ होतीच, पण ते काय कारणास्तव नाथसाहेबांची इच्छा, त्याच्या पुढे आपण पण काही करू शकत नाही.
हा. बर. जाऊ दे, ह्या वर्षी आपण आशा धरू.
यावर्षी आशा आहे.
हाय आशा आपल्याला की बाबा पिसातर्फे ह्या वर्षी गाडा यावा ही नाथ साहेब चरणी प्रार्थना करू आपण.
नाही.
बर, चालतंय. बावधन खिलारला माहिती दिली त्याबद्दल तुमचा.